भाजपचे नेते pravin darekar यांनी प्रियंका गांधींवर हल्लाबोल केलाय. प्रियंका गांधींचं शिवरायांवरील प्रेम म्हणजे पुतना मावशीचं प्रेम असल्याचा टोला त्यांनी लगावलाय. पराभव दिसू लागल्यानं पुतळ्याचं राजकारण सुरू केल्याचा आरोप त्यांनी केलाय. प्रियंका गांधींनी महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यावेत असा सल्ला सुद्धा प्रवीण दरेकरांनी दिलाय. शिवाजी महाराजांसाठी congress ने केलेल्या चार गोष्टी सांगाव्यात असं आव्हान सुद्धा त्यांनी दिलंय. तर प्रवीण दरेकरांनी congress नेत्या प्रियंका गांधी यांच्या संदर्भात हे वक्तव्य केलंय, त्यांना आव्हान दिलेलं आहे.
7 साल पहले प्रधानमंत्री जी ने शिवाजी महाराज की प्रतिमा का शिलान्यास किया, बाद में चुपचाप से बनाना बंद कर दिया. संसद के बाहर जो उनकी प्रतिमा थी वो हटा दी और जो सिंधुदुर्ग में प्रतिमा बनाई वो तो दह गई, क्योंकि उसको बनाने में ही इतना भ्रष्टाचार था. तो फिर नाम लेने का फायदा क्या है जब आप अपमान करेंगे?
आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि पुतळ्यांचं राजकारण priyanka gandhi करू पाहतायत. पहिलं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रात येऊन राहून समजून घ्यावं. आपल्या काळात महाराजांचं मोठेपण पुढं आणण्यासाठी काय केलं अशा चार गोष्टी सांगा. उलट पक्षी चलो चलो छत्रपती के साथ महाराजांचा विचार घेऊन, महाराजांचा आदर्श घेऊन, त्यांचा कार्यकारभार बघून आमच्या केंद्रातलं आणि राज्याचं सरकार काम करते.